दगड टाकलेले आहेत. त्यानंतर हा आहे कोळसा. कोळसा माहिती सगळ्यांना? कोळसा कशापासून तयार होतो? लाकडापासून. त्यानंतर हा आहे कोळसा. एका ग्लासमध्ये मी काही छोटे छोटे दगड घेतले. काय घेतले? छोटे दगड घेतले. आणि हा एक ग्लास आहे, या ग्लासमध्ये मी त्याच्यावर लिहिलंय ना, कापूस घेतलाय. काय घेतलाय? कापूस घेतलाय. आणि आता हे आहे गढूळ पाणी. काय आहे?
गढूळ पाणी.
या गढूळ पाण्यामध्ये आता मातीचे कण, काड्या, कचरा तसेच दगडाचे छोटे छोटे कण आहेत. आता बघा मी हे काय करतोय, गढूळ पाणी जे आहे ते या दगडांच्या ग्लासमध्ये टाकतोय. काय करतोय?
दगडांच्या ग्लासमध्ये टाकतात.
या ग्लासला मी एक नळी जोडली. त्या नळीद्वारे ते पाणी कुठे चाललंय? पुढच्या ग्लासमध्ये.
कोळसा.
पुढचा ग्लास कशाचा आहे?
कोळसा.
पुढचा ग्लास कशाचा आहे?
कोळसा.
कोळशाचा. कोळशाच्या ग्लास मधून ते साठून त्या कोळशांमधनं ते खाली खाली जाऊन पाणी कुठे चाललंय? छोट्या छोट्या दगडांच्या ग्लासामध्ये. बरोबर आहे? आणि त्यानंतर ते पाणी कुठे चाललंय? कापसाच्या ग्लासमध्ये. कापसाच्या ग्लासमध्ये. मग त्यानंतर ते पाणी बघा हळूहळू हळूहळू कुठे चाललंय? खाली मी एक ग्लास ठेवलाय, त्या ग्लासमध्ये ते पाणी चाललेलं आहे, ते पडतंय, दिसलं? आणि हे पाणी बघा, सुरुवातीचं पाणी कसं होतं? पहिल्या ग्लासमध्ये टाकलं तेव्हा त्याचा रंग कसा होता बघा, अगदी काळा होता की नाही? आणि इथे जे पाणी पडतंय ते तुम्हाला कसं दिसतंय या पाण्यापेक्षा? स्वच्छ आणि पारदर्शक. स्वच्छ आणि कसं दिसतंय?
पारदर्शक.
स्वच्छ आणि कसं दिसतंय?
पारदर्शक दिसतंय म्हणजे त्याच्यामध्ये असणारे धुळीचे कण, मातीचे कण, दगडांचे कण, काड्या, पालापाचोळा हा याच्यामध्ये अडकला आणि शेवटी आपल्याला काय मिळालं? स्वच्छ पाणी मिळालं. म्हणजेच पाण्याचं काय झालं रे?
शुद्धीकरण.
काय झालं?
शुद्धीकरण.
त्याला इंग्रजीत फिल्ट्रेशन म्हणतात. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वॉटर फिल्ट्रेशन प्लांट बघितले असतील, बघितले का? आपल्या शाळेजवळच इथे बारा बंगल्याच्या इथे जलशुद्धीकरण केंद्र आहे, वॉटर फिल्ट्रेशन प्लांट. जी मुलं अशोकनगर तिकडे राहत असतील, शिवाजीनगरला पण आहे बघा, इकडे पंचवटीमध्ये मोठा फिल्ट्रेशन प्लांट आहे, नाशिक रोडला सुद्धा आहे. मग या फिल्ट्रेशन प्लांट म्हणजे काय असतं? याचंच प्रमाण मोठं असतं. हे आपण छोट्या प्रमाणावर केलं, हेच कुठे तिथे मोठ्या प्रमाणावर केलं जातं. बघा, हे गढूळ पाणी आहे, ते त्यावर टाकते. तर बघा काय होतंय ते बघा. त्या पाण्याने हे पाणी गाळून घेतल्यानंतर खाली जमा होणारं जे पाणी आहे ते कसं आहे ते बघा. जे पाणी खाली जमा होतंय, खाली आपल्याला मिळतंय, ते पाणी कसं येतंय ते आता बघूया. पाणी किती गढूळ होतं दिसलं? मी हळूहळू ते या कपड्याने वस्त्रगाळ करतो. काय करतोय?
वस्त्रगाळ.
आणि हे पाणी वस्त्रगाळ केल्यानंतर जे पाणी आपल्याला मिळतंय ते कसं दिसतंय रे?
स्वच्छ.
अतिशय स्वच्छ. आपल्याला मागे सरक, स्वच्छ दिसतंय. कसं दिसतंय? स्वच्छ दिसतंय. आणि बघितला बघा पाणी कसं आहे, कसं मिळतंय? स्वच्छ. आणि हा कपडा जर आपण बघितला तर हा कपड्याला काय लागलेलं आहे बघा बरं, सगळी घाण दिसते ना, घाण कचरा इथे जमा झाला की नाही या पाण्याचे? मग आई हे करते की नाही? यामुळे काय झालं? गढूळ पाणी स्वच्छ झालं आणि या पाण्याचा आपण वापर करू शकतो.